नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या ब्लॉग चॅनलमध्ये. आज दिनांक 25/6/2024, माझे मावसा आदरणीय आबासो विलास पाटील सर यांचा वाढदिवस, माजी मुख्याध्यापक जय श्री दादाजी हायस्कूल तांदलवाडी. तर त्यांना बर्थडे विशेष देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गणेश कॉलनी चोपडा या ठिकाणी मी जातोय. तर चला तर मग गणेश कॉलनी या ठिकाणी.
नमस्कार. आज आबासाहेब विलास पी पाटील खेडूबोकरीकर यांचा वाढदिवस. त्यांनी वय वर्ष 59 वर्ष पूर्ण केलं असून 60व्या वर्षामध्ये आबा आपण पदार्पण करीत आहात. कन्या माध्यमिक विद्यालय, त्यानंतर जयश्री दादाजी तांदळवाडी हायस्कूल या ठिकाणाहून मुख्याध्यापक म्हणून आबा आपण सेवानिवृत्त झालात. परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण आपलं आयुष्य जगत असताना समाजासाठी, शिक्षणासाठी आणि चोपड्याच्या एकूणच सांस्कृतिक वातावरणाच्या निर्मितीसाठी जे आपलं योगदान आहे ते योगदान लक्षात घेता आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही शिक्षण क्षेत्रातली सगळी मंडळी, साहित्य क्षेत्रातले आदरणीय दादा व सगळे मसापचे सदस्य माननीय नागपुरे सर, माननीय बारी सर यांच्या वतीने आपणास खूप खूप वाढदिवसाच्या या निमित्ताने शुभेच्छा देतो. चोपडा रोटरी क्लबच्या अध्यक्षपदाची धुरा आपण समर्थरित्या सांभाळली. समेत गुजर समाजाचं मुखपत्र गुजर देशाच्या माध्यमातून आपण अव्याहतपणे सेवा देण्याचं काम केलं.
आपले वडील बंधू ॲडव्होकेट DP बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आपण समाजाच्या सेवेसाठी एक निरपेक्ष आणि निस्पृहपणे जे योगदान दिलेलं आहे, शिक्षण क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्राच्या माध्यमातून लेखन असेल किंवा वात्रटिकेच्या माध्यमातून आपण मुलांचं केलेलं मनोरंजन असेल, मराठी अध्यापक मंडळ असेल, मराठी साहित्य परिषद असेल, गुजर परिषद असेल, आद्या सेवा मंडळाच्या माध्यमातून शिक्षकांना दिले जाणारे पुरस्कार असतील, अशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचं आपलं शिक्षण क्षेत्रातलं योगदान राहिलेलं आहे. त्या योगदानाला या 59व्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक विनम्र सॅल्यूट या निमित्ताने आम्हाला करावा असं वाटतो. आपल्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देऊन पुढील आयुष्य आपलं आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो व आमचे सन्मित्र आदरणीय संजय बारी सर यांना विनंती करतो की यांनी आपलं मनोगत या निमित्ताने व्यक्त करावं.
नमस्कार. आज आमचे ज्येष्ठ सन्मित्र, मार्गदर्शक आदरणीय विलास आबा यांचा वाढदिवस. निवृत्तीनंतरचा हा पहिलाच वाढदिवस. निवृत्तीनंतर आयुष्यातले अनेक गोष्टी बदलत असतात. दैनंदिन व्यवहार बदलतो, कामांच्या पद्धती बदलत असतात, कुटुंबाचा परिवेश आणखी वाढतो, नातलगांचा जो आपला गोतावळा आहे तो आणखी समृद्ध होत असतो. पण विलास आबांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर या बाबतीत ते आधीपासून खूप संपन्न होते, समृद्ध होते. मित्रपरिवार, नातलग, कुटुंब हा खूप मोठा गोतावळा अनेक कारणांनी त्यांचा विस्तारलेला आहे आणि तो त्यांनी तितका प्रेमळपणाने जपलेला सुद्धा आहे. पुलंना त्यांच्या 60व्या वाढदिवशी विचारलं होतं, पुलं भाई 60वा वाढदिवस आहे, काय वाटतं? पुलं म्हटले, आता कसले वाढदिवस, आता फक्त काढदिवस. जगण्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघण्याची त्यांचं स्वतःचं एक तत्वज्ञान होतं, कारण त्यांच्या एकूणच लिखाणामध्ये मिश्किलपणा, विनोदीपणा होता आणि त्याच पद्धतीचं लेखन विलास आबा स्वतः करत असतात आणि त्यामुळे जगण्याकडे खेळकर वृत्तीनं बघणं हा स्थायी भाव विलास आबांचा देखील आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांचा निरोगी आरोग्य तर नक्कीच राहील याबद्दल कुणालाही दुमत असण्याचं कारण नाही, कारण एक खेळकर स्वभाव आहे, सगळ्यांमध्ये सहज मिसळता येतं, समवयस्कांमध्ये, ज्येष्ठांमध्ये, त्याच पद्धतीने ते नातवांमध्येही तितक्याच छान पद्धतीने मिसळत असतात. त्यामुळे त्यांना एक पुढचं संपन्न आयुष्य लाभेलच याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे आणि त्याच शुभेच्छा आजच्या दिवशी देताना खरोखर मनापासून आनंद होतोय. धन्यवाद.
आज या वाढदिवसाच्या निमित्तानं विलास आबांचा खूप मोठा गोतावळा सकाळपासूनच त्यांच्यासोबत आहे, शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्यासोबत आहे. आज असंच आपल्यासोबत आपल्या चोपड्याचं भूषण, ज्येष्ठ साहित्यिक, कवी, जे अवघ्या महाराष्ट्राला त्यांच्या लेखनामुळे प्रसिद्ध आहेत, परिचित आहेत, असे आदरणीय अशोकदादा सोनवणे यांना पण मी या निमित्तानं विनंती करेन की त्यांनी चार शब्द वयाच्या ज्येष्ठत्वाच्या नात्याने, अधिकाराच्या नात्याने या प्रसंगी व्यक्त करावे.
आज मुलासाहेबांचा या ठिकाणी सकाळपासून सगळं मित्र गोतावळा वाढदिवसासाठी भेटतोय त्यांना. माणूस किती समाजप्रिय असतो हे दोन वेळेला लक्षात येतं, एकदा त्याच्या लग्नाच्या वेळेला आणि एकदा तो नसताना. परंतु आबा एक अशी व्यक्ती आहेत की ज्यांच्या भोवती समाजनिरपेक्ष, वयनिरपेक्ष आणि एकूणच जी काही मंडळी त्यांना लाभलेली आहेत त्यांच्या गोड स्वभावामुळे त्यांनी सगळ्यांनी सकाळपासून त्यांना आज शुभचिंतन केलं वाढदिवसाच्या निमित्तानं. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या अध्यक्ष या पदावरून या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं की ते या मसापचे कार्याध्यक्ष असल्यामुळे अशा बऱ्याच जबाबदाऱ्या आहेत की ज्या वयानुसार मला पेलवत नाहीत, परंतु त्या पूर्ण करण्यासाठी मग अगदी बॅनर लावण्यापासून असो किंवा सतरंजी उचलण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत असो किंवा आणखी पाहुण्यांच्या संदर्भात काही त्यांच्या सोयी बघण्याच्या संदर्भात असो, अनेक व्याख्यानमाला या मसापाच्या या ठिकाणी झाल्या चोपड्यामध्ये. या प्रत्येक वेळेला हिरिरीने आणि जेवढं शक्य होईल तेवढं हसतमुख अशा प्रकारे हे सगळं काही कार्य जे आहे ते पूर्णत्वाला नेण्याचं काम त्यांनी केलं. राष्ट्रीय कार्यकारिणी जी आहे गुर्जर समाजाची, त्याच्यातसुद्धा आजही त्यांना निमंत्रणं येतात. ते सदस्य असल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा दिल्लीला जावं लागतं. आणि त्याचबरोबर कॅलेंडर असेल किंवा सामूहिक लग्न असतील किंवा आणखीनही काही समाजाच्या संदर्भातले समाजोपयोगी अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांभाळून आणि आपलं जे काही रोजचं याचं जीवन आहे शिक्षकी पेशाचं जे होतं आतापर्यंतचं, मागच्या वर्षापर्यंतचं, कारण एक वर्ष झालं त्यांना निवृत्त होऊन, तर ते जिथे जातील तिथले होतील अशा प्रकारचा जो भाग आपण म्हणतो तसे ते त्या ठिकाणी शाळेत गेले, शिक्षक असतील त्यावेळेला ते त्याच भूमिकेमध्ये पूर्ण शाळा सुटेपर्यंत असतात. नंतरही त्यांच्या भोवती विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी जो काही घोळका असतो त्याच्यावरून ते किती विद्यार्थीप्रिय आहेत. आणि बरोबरच सांगायला हरकत नाही की आदरणीय जी के आबांच्या सुद्धा ते फ्रेंड लिस्टमधले ते त्या ठिकाणी एक प्रकारे एक आदर्श शिक्षक मुख्याध्यापक असल्यामुळे त्यांना तो सन्मान त्या ठिकाणी मिळाला. दोन ठिकाणी ते मुख्याध्यापक राहिले. दोन्ही ठिकाणी त्यांनी आपल्या ज्या काही कर्तव्याचा आणि एकूणच शैक्षणिक अशा प्रकारचा वारसा आहे तो त्या ठिकाणी त्यांनी तो ठसा आहे तो त्या ठिकाणी त्यांनी उमटवला. आणि त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या 97व्या अंमळनेरच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपली कविता सादर केली. नव्हे तर संपूर्ण एक महिना त्या ठिकाणी ते निवृत्त झाले असल्यामुळे त्यांना भरपूर वेळ होता. तर कार्य त्या ठिकाणच्या सगळ्या कार्याला त्यांनी जो काही हातभार लावला आहे त्याचं आजच मला भाऊसाहेब देशमुखांचं या ठिकाणी फेसबुकवरती वाचायला मिळालं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. यांनी खूप मोठा पदभार त्या ठिकाणी सांभाळला. पदाची अपेक्षा त्यांना कधीच नसते, परंतु तरीसुद्धा एक सांगायला हरकत नाही की माय मराठीसारख्या राज्यस्तरीय अशा प्रकारच्या शैक्षणिक अशा प्रकारच्या या समूहाचे ते उपाध्यक्ष आहेत आणि अजूनही त्यांना वेगवेगळ्या लांब लांबपर्यंतच्या त्या सभांना त्या ठिकाणी जावं लागतं. आणि त्याचबरोबर मराठीचे ते अतिशय गाढे अशा प्रकारचे अभ्यासक आहेत. ते स्वतः आधी अभ्यास करतात. मला त्यांच्या मराठीचं किंवा कुठल्याही वर्गाचं मराठीच्या पुस्तकाचं बघितलं ते अध्यापन करत असताना तर इतक्या प्रकारचे संदर्भ आणि तळटीपा त्या ठिकाणी त्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेले असतात. त्या त्या प्रत्यक्ष त्या लेखकांच्या त्या कवीच्या पत्ते किंवा फोन नंबर मिळून त्यांच्याशी सुद्धा ते संभाषण करतात आणि तो विषय स्वतः आधी आत्मसात करतात आणि मग मुलांपर्यंत पोहोचवतात. आणि म्हणूनच त्यांचा मराठीचा निकाल हा दरवर्षी 10वीचा 100% लागतो. आणि बरोबर त्या ठिकाणी जर विचार केला तर भाषेमध्ये एवढे गुण मिळत नाहीत, परंतु त्यांच्या विद्यार्थ्यांना नेहमीच 90पेक्षा जास्त अशा प्रकारचे गुण जे आहेत मराठीतले ते मिळाल्यामुळे आपोआपच ते एक लोकप्रिय अशा प्रकारचे शिक्षकही आहेत, विद्यार्थी प्रिय तर आहेतच. तर एकूण हा सगळा सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अशा प्रकारचा एक खूप मोठा अशा प्रकारचा त्यांनी जो उचललेला वसा आहे तो यापुढेही ते कार्यरत त्याच्यामध्ये राहतील. आणि म्हणून सुद्धा मी सरस्वतीला आजच त्या ठिकाणी माझ्या एका व्हॉट्सअपच्या लेखामध्ये प्रार्थना केली की पुढच्या आयुष्यामध्ये आई सरस्वती त्यांच्या समृद्धीच्या अजेंड्यावर सही करो अशी त्या ठिकाणी मी प्रार्थना केली. आणि आनंद वाटत असणाऱ्या माणसाच्या वाट्याला भरपूर आनंद आणि सुखाच्या राशी ईश्वर त्यांना प्रदान करो या पुढच्या काळामध्ये, आणि तो पुढचा काळ त्यांना अधिक अशा प्रकारचा सुसह्य हो यासाठी मी मसापाच्या वतीने, माझ्या सोनवणे कुटुंबियांच्या वतीने आणि एकूणच माझ्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि दीर्घायुष्य चिंततो. धन्यवाद.
नमस्कार. आज साठीमध्ये पदार्पण करत असताना वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळपासून स्नेहीजनांनी जो काही शुभेच्छांचा वर्षाव केला त्यामुळे खरं तर मला काय बोलावं तेही सुचत नाही आहे. परंतु आता आजच्या या संध्याकाळी ज्यावेळेला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मराठीचं मग ते अध्यापन असेल, कवितेच्या क्षेत्रामध्ये किंवा वात्रटिकांच्या क्षेत्रामध्ये काही थोडंफार हालचाल करणं असेल, त्याचबरोबर साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही चोपडेकर नेहमी सतत कार्यरत राहतो ते आदरणीय महाराष्ट्राला माय कवितेमुळे सुपरिचित असलेले दादासाहेब अशोक निळकंठ सोनवणे असतील. सोबतच आज मग मी ज्या ज्या ठिकाणी कुठे काम करण्याची संधी मिळाली तर त्याच्या मागे सर्व अर्थाने खऱ्या अर्थाने सर्वप्रथम मी त्याचं श्रेय माझ्या चोपडा परिसर सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आबासाहेब ॲडव्होकेट जी के पाटील यांना देतो की त्यांनी खऱ्या अर्थाने मला शिक्षक म्हणून संधी दिली. मी तर नेहमी माझ्या स्वभावानुसार असं म्हणतो की नोकरी दिली, भाकरी दिली आणि त्यामुळे नोकरी आणि भाकरीमुळे छोकरी पण मिळाली आणि त्यामुळे त्या संस्थेच्या प्रती, समाजाच्या प्रती ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून मी मासिक गुजरदिशा या माध्यमातून त्या समाजाच्या ऋणातून अंशतः उतराई होण्यासाठी प्रयत्न केला. मग त्यावेळेला ज्यांनी संधी दिली ते आदरणीय आबासाहेब, वंदनीय रमण नाना देशमुख, त्याचबरोबर मोठे बंधू ॲडव्होकेट जी के पाटील जे संचालक होते, त्या सर्वांमुळे एक संधी मिळाली आणि मग आवडता विषय मराठी असल्यामुळे त्यामध्ये कार्य करत गेलो आणि आपण स्वतः पण अधिक काहीतरी अभ्यास करायचा आणि मगच विद्यार्थ्यांपुढे जायचं, कारण की ज्याला विद्यार्थी यांना आपण दैवत मानतो तर त्यांना ताजी फुलं व्हायची असतात आणि त्या याच्यातूनच आपण स्वतः रात्री अभ्यास करायचा आणि मगच त्यांच्या पुढे जायचं या भावनेतून. आणि त्याचबरोबर इतुकेचं बळ अंगी यावे फक्त, खडूतून रक्त उतरावे या भावनेतून शिक्षकाचं जे काही कर्तव्य असतं ते मी माझ्या बुद्धीनुसार पार पाडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासोबतच मग समाजऋण फेडणं जे काही असतं, मातृपितृऋण फेडणं जे काही असतं त्याचा भाग म्हणून समाजऋण फेडण्यासाठी गुजरदिशा असेल, त्यासोबतच मग गुणवंत विद्यार्थी सत्कार असतील समाजाचे, त्याचबरोबर गुजरदिशाची कोण डायरी असेल, दिनदर्शिका असेल, अशा माध्यमातून मी समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केला. सोबत मग आवडते छंद जोपासत साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि ते निरपेक्षपणे करत गेलो. जे करायचं ते मनापासून करायचं, काही की कोणी आपल्याला सांगितलेलं नसतं, ते स्वीकारलेलं असतं, लादलेलं नसतं आणि त्यामुळे जे काही करत गेलो त्याचे मला असं वाटतं की लोक जे काही म्हणतात बऱ्याच वेळेला की किती करा हो पण लोकांना काही त्याचे देणं घेणं नसतं, पण मला असा अनुभव आला आहे की मी जे काही निस्वार्थ भावनेतून करत गेलो तर त्याची दखल अनेक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून घेतली गेली. मग ते समाजाची कार्यकारिणी असेल, भारतीय गुजर परिषदेची राष्ट्रीय कार्यकारिणी असेल, आमच्या इथील स्नेहवर्धक मंडळ असेल, सोबतच महाराष्ट्र साहित्य परिषद असेल किंवा मी जे काही मराठीच्या आमचा राज्याचं काही अध्यापक मंडळ आहे त्यामध्ये जे काही काम करत गेलो तर तिथली माझी काही भूमिका असेल, त्यामुळे मग बालभारतीवर आठवीच्या समीक्षणाची संधी मिळाली, नववीच्या मराठीच्या शिक्षकांच्या हस्तपुस्तकाची संधी मिळाली. मी हेच म्हणेल की आपण प्रामाणिकपणे करत गेलो तर त्याची दखल निश्चित कुठे ना कुठे घेतल्या जाते आणि त्याचाच परिपाक म्हणून आज सकाळपासून जे काही विविध मग ते आप्त असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील आणि मराठीचे शिक्षक मंडळी असतील, मी ज्या सेवाभावी अशा आंतरराष्ट्रीय रोटरी संस्थेमध्ये काम करतो ते रोटरीचे पदाधिकारी असतील, आता खरं तर अजून साठीकडे वाटचाल सुरू आहे पण ज्येष्ठ नागरिक संघवाले असतील, शिक्षक मंडळी असेल की जिथे मी त्यांच्यासोबत काम केलं, या सर्व मंडळींनी आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेने सोबतच आमच्या समाजाचे समस्त दोडीगुरु संस्थांचे अध्यक्ष चंद्रशेखर दादा असतील, त्यांच्यासोबत आले DB Patil असतील, आमचे सन्मित्र राधेश्याम असतील, त्याचबरोबर संजय बारी सर, पंकज नागपुरे सर असतील, या सर्वांनी आणि इतर अनेकांनी आज जे काही अभिष्टचिंतन केलं तर त्यांच्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो आणि फक्त परमेश्वराला एवढेच मागणी करेल की मी पुढील आयुष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे माझ्या हातून कुठलंही स्वार्थ न बघता मनापासून काम होण्याची अशा प्रकारचं आरोग्य मला परमेश्वराकडून मिळो, सगळ्यांच्या सदिच्छा आहेत, त्यामुळे निश्चितच मी तसा प्रयत्न करेल आणि या सर्व प्रयत्नांमध्ये मग माझं खऱ्या अर्थाने मला सर्व अर्थाने मार्गदर्शन करणारं आणि पाठीमागे राहणारं कुटुंब असेल, मग माझे मोठे बंधू ॲडव्होकेट DP Patil असतील, त्याचबरोबर माझी अर्धांगिनी सौ छाया पाटील असेल, संपूर्ण कुटुंब असेल, त्या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळेच मी थोडंफार काहीतरी काम करू शकलो, त्यांची ऋण मी या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
हाँ चलो, हाँ हाँ चल द्या. नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, नंतर शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.